मागील चार ते पाच दिवसापासून पाऊस सुरू आहे आणि आज शेतकऱ्यांना आता जून महिन्यामध्ये पेरण्या ह्या किती तारखेपर्यंत करता येईल किंवा पावसाचा खंड हा कधीपर्यंत राहू शकेल?
आता महाराष्ट्रामध्ये दोन दिवस अजून पावसाचं वातावरण चांगलं आहे आणि त्यानंतर आणखी दोन दिवस हलक्या स्वरूपात विरळ पाऊस पडेल.
हं.
त्यानंतर पावसाची उघडीप तयार होईल, पावसाची विश्रांती म्हणा किंवा खंड म्हणा त्याला, परंतु त्याचा जोर हा केवळ पाच सहा तारखेपर्यंतच आहे.
हं, हं. हं, हं.
त्यानंतर मान्सून सरी कोकणाकडून सुरू होतील सह्याद्रीच्या पर्वतरांगांकडून आणि त्या जवळपास पुढे दहा तारखेपर्यंत वाढत जातील आणि दहा तारखेनंतर पुन्हा मान्सून सक्रिय होईल.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्याच्यामुळे फार प्रभावी अशा प्रकारचा खंड महाराष्ट्रामध्ये नाहीये.
हं, हं.
त्यामुळे पेरणी करण्याच्या बाबतीत जसा वापसा होईल तसं शेतकरी पेरणी करू शकतो, कारण भरपूर ओल झालेली आहे जमिनीमध्ये आणि ज्या मान्सून सरी येतील त्याच्यावर त्यांची पिकं त्यांना संजीवनी मिळणार आहे.
हां. हं, हं, हं. हां.
फक्त ज्या भागात पाऊस कमी आहे, जे भाग सुटलेले आहेत तिथे पुरेशी ओल नाही, त्या ठिकाणी मात्र पेरणीचा निर्णय शेतकऱ्यांनी घेऊ नये.
हं, हं. अच्छा, अच्छा. म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यानंतर पाऊस परत मान्सून बरसेल.
परत मान्सून सक्रिय होईल दहा तारखेपासून.
हं, हं.